काकू, आता आपल्याला सकाळपासून आपण फिरतोय, आपल्याला काहीच नाही भेटत आहे.
थांब, सापडन अगं. थांब, सापडन.
पण मला खूप भूक लागली आहे.
मग हीच गोळा केल्यावर ही पैसे येते, मग तुला आपण वडापाव खाऊ.
ठीक आहे, मग चल.
चल. तो तिथं आहे.
हा, हे घे. बघ, तिथं पण आहे.
हा, बघ तिथं पण अजून असते.
हा.
बघ, इथं पण आहे.
हे बघ, हे पण आहे.
हा.
हे घे.
सापडत ना आता.
चल.
चल.
हे बघ, हे पण आहे.
टाक ह्याच्यात. बघ, इथं पण आहे.
हे घे.
चल.
मला बादली मिळाली.
नको अगं, ती कुणाची तरी असेल, कशाला उगाच घेती या.
घे ना.
नको, ठेवू ती जागेवर ठेवू. ही बघ, इथं एक. चल.
हे पण एक आहे.
टाक ह्याच्यात. चल. तो तिथं पण आहे घे.
हा.
बघ, इथं पण आहे.
अक्कू, लय भूक लागली, चल आपण जाऊया.
अगं, ह्याच्यात 2 रुपये सुद्धा येणार नाहीत. वडापाव खायला 20 रुपये लागतात.
मग ठीक आहे, आपण एक गोळा करूया.
थोड्या वेळ हिंड जरा. टाक ह्याच्यात. मग कुठं सापडत आहे का काय? इकडं असून. काय हाय इकडं बघ.
आईला या बायाने म्हशीला खायला नाही टाकलं काय ना बा. खायला टाका टाइम, शेण नाही ओढलं काय नाही. काय करती काय काय कळत नाही. आईला खोरं दिसत नाही इथं शेण ओढायचं. कुठं काय झालं गड्या? अय वैशाली, वैशू.
काय काय हो?
अरे खायला टाकायचं म्हशीला, काय काय ही काय कळत नाही काय.
टाकले ना तुम्ही आता.
आता टाकलं मी आता, म्हणजे मी टाकलंय म्हणून. आणि ती ही खोरं काय झालं ते शेण ओढायचं?
अरे
खोरं नाही तिथं, गाम्याला नाही शेण ओढायचं, कुठं काय झालं?
असं नाही, इकडे तिकडे कुठतरी आसन पडलेलं.
फावड, ती फावड एक होत, खोरं होत.
अहो, असं इकडंच कुठतरी.
तो लक्ष असतं का?
लक्ष असं म्हणजे मी कुठे जाते तेव्हा लक्ष नाही द्यायला.
मोबाईल मध्ये.
मोबाईल मध्ये नाही, मी थोडी बाहेर गेलता, मग कुठं नेला असेल.
मग ते शेण किती मागं पडलंय, शेण नाही ओढलेलं काय नाही.
अहो, मग मी तिकडे गेलते ना तारा वहिनीकडं.
तिकडे गेली ती वय.
हा.
आईला मग खोरं कोण नेलं आपलं? फावड नाही.
असं कुठं ठेवलं बिवलेलं असं नाही तर मग म्हणतात नेला असेल तर आणून देत्यान.
अरे पोरी चालल्या ती काय वारगड यांची?
ए दीदी, इकडे आहे का?
पुरी भंगारवाल्या दिसतात अहो.
हा.
काय झालं?
ते आमचं
इकडे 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 अशी इकडे.
काय झालं?
आमचं खोर बघा बरं खोर
काय गोळा केला तुम्ही?
काही नाही, बॉटली इथं.
नाही याच्यात.
बॉटली
इथून आमचं खोरं बिरं काय नेलं उचलून काय मेलं खोरं काय?
आम्ही तर इकडे फिरकतच नाही तर आम्ही तिकडून
फिरकत नाही तुम्ही इथून चालल्या होत्या, मग निदान पाहिलं असेल ना.
नाही.
आता तुम्ही भंगार गोळा करता म्हणजे मग कोण नेलं असेल? ते तुम्हीच नेलं असणार आहे ना.
नाही, आम्ही फक्त रस्त्यावरच असतो, आम्ही कुठालाच उचलत नाहीत.
मग कुठे गेलं खोर?
पण तुझं लक्ष कुठे आहे?
अहो, मी तिकडे गेलते म्हणलं ना, सकाळपर्यंत होता.
तिकडे गेलं तिकडे गेलं काय ठरवत तिकडे?
सकाळपत्र होता म्हणलं नाही तर
आज सकाळी मी शेण ओढलंय.
मग तुम्हाला माहित होतं ना होतं म्हणून.
मग कुठे गेलं? ए पूर्ण खरं नाही नेलं तुम्ही?
नाही,
खरंच नाही आम्हाला माहिती.
खरं सांग बर का, तू नेलंय का?
खरं नाही आम्ही नेलं.
तू रे
मी बिलकुल तर नाही झाला, आम्ही इथं फिरत होतो.
अहो, ही 2-3 दिवस आधीच विकला असं नेऊन या पोरींनी.
काल काल बी आलते की इकडे कधी?
खरंच नाही आलो आम्ही.
नेलं नाही खरंच?
नाही नेलं आम्ही.
जर न्यायला कळालं ना तंगड तोडून देईन हातामध्ये.
हा,
बघा तुम्ही.
आणि परत आहे ना इकडे दिसलं नाही पाहिजे काय?
हा.
इथं घराजवळ जरी जवळपास दिसलं ना कुठं लय हानीन मग.
आणि निघा पळा, चला.
पळा पळा. आता काय करायचं?
ते तुम्ही तुमचं बघा.
तुम वडना शियान आयला बायको का भिताडी डोके दुखीची वय एक.
अक्कू, आपण चोरी नाही केली तरी किती खवायला आपल्याला.
हा ग, आपल्याला आई बाप नाही, आपल्याला समजून घ्यावं लागतं मोठ्यांचं.
अक्कू, आपण किती फिरलो तरी आपल्याला काहीच नाही मिळालं. मला तर आता लय भूक लागली.
तुलाच काय, मला पण भूक लागली आहे, पण काय आपल्याला करावंच लागेल ना गोळा. आणि सदा निदान आपल्याकडे 20 रुपये तरी पाहिजेत.
आपण कोणाकडे तरी जाऊ आणि भाकरी मागून देतील की ते आपल्याला.
नाही, भीक मागणं चांगलं नाही ग. आपण हे भंगार गोळा करू आणि विकू, मग आपल्याला पैसे भेटत्यान.
ठीक आहे मग चल.
चल. अरे परमेश्वरा, किती अंत पाचीन र. निदान खायला तरी पाहिजे. निदान आमच्याकडून काही चुकलं असेल तर सांग बाबा. खायला भेटणार नसेल तर आम्हाला जिवंत कशाला ठेवतो? आम्हाला मारून टाक की. भाकर तरी दे माझ्या बहिणीला छोट्या. भाकर करते ती, झोपली आता ती. अरे परमेश्वर, काय आमच्या हातात पाप झालंय. माझ्या बहिणीला खायला सुद्धा भेटत नाही भाकर. एकदा आमचे आई बाबा घेऊन गेला ना, आता आम्हाला पण घेऊन जाता तू. कशासाठी आमच्या हाल चालवलं तू? काय मागत होता आम्ही तुला? फक्त आम्ही भाकरी खायला मागतो ना. आम्ही कुणाची चोरी नाही केली, चोरीचे आरोप लावतात आमच्यावर सारखी. कष्ट करून जगतो तरी आमच्या चोरीचे आरोप मानल्यावर किती अवघड आहे. काय घालू आता माझ्या बहिणीला खायला?
आईला दारू इकडे एवढी टँकरनी पचवली.
अरे तू टँकर पटवली, पण मी एका मिलिटरीचा खांबा पेला.
आपण आपल्या 90 रोज लागते, 90 प्यायला आपल्याला पैसे आणायचे कुठून?
पैशाचा काहीतरी बंदोबस्त कर, तू मोठ्या घरातला दिसतोय मला.
ते घर जरी मोठं असलं तरी माझा बाप मला मी 4 एकर फुकून टाकली ह्या 10 रुपये, पण काय आग फुकून टाकली.
विकली? अरे मायभूमी एकाची खायला ते आपल्या चांगली असते ना.
आता जाऊ दे, ऐक आपण दिसते पैसे जुगाड आहे आपले.
पैसा कुठं जुगाड?
मला हा तिथे आहे ना, तिथे दोन पुरी दिसतात का?
हम्म.
दोन पुरी.
हाय ना, दिसतंय.
तर दोन पुरी म्हणजे आपल्यासाठी पैशाचा खजिना आहे.
म्हणजे ना, म्हणजे
खजिना. म्हणजे एक एक पोरगी जरी आपण विकून टाकली ना तरी 2 लाख रुपये आपल्याला कसं पण.
हा 2 लाख रुपये.
2 लाख रुपये म्हणजे दारूने आंघोळ केली ना तरी टेन्शन नाही.
अरे आपण हे दारू नाही लावू. तर कुठे?
जायचंय. ए, थांब. आपण चाललोय खरं.
बरोबर.
त्या पोरींकडे चाललोय, पण आपण एवढं चांगलं जायचं की वर त्यांना वाटलं पाहिजे हे आपल्याला काहीतरी खायला देतात.
हम्म, हम्म, हम्म.
चांगलं जायचं आणि चांगलं त्यांना बोलायचं, म्हणजे ते आपले
त्याला शंका आली नाही पाहिजे आपली.
हे महत्वाचं.
आणि आपल्याला 2 लाख रुपये भेटला
2 लाख रुपये भेटलं की आपण बरोबर कार्यक्रम चल चल गपचूप.
तुला चांगली
नीट नीट चल, थांब, थांब. हे पोरं आहेत ना, नीट चल. बाळांनो, काय झालं तुम्हाला?
काय नाही, भूक लागली.
भूक लागली आणि तुम्ही इथं बसलाच होय.
हा. हा.
मग एक काम करू, तुम्हाला आम्ही खायला देऊ का?
नको.
नको, आम्ही कष्टाने कमवितो.
अरे कष्ट नाही, तुम्हाला मोबाईल देतो मी. मोबाईल देतो.
जोडीदार थांब, तू थांब थोडं.
मग हे मोबाईल तुम्हाला गेम खेळायला देतो.
ए जोडीदार, ए अगं 50 रुपये
तुम्हाला भूक लागली ना?
नको आम्हाला.
वडापाव घे. अरे असं नका नका करू.
चला चला चला, तुम्हाला आम्ही खायला घालतो.
अरे मी मामा नाही का तुझा? का अरे काय बरं धर ना, मामा आहे ना मी, कंस मामा.
चल चल
नको आम्हाला.
चल बाय, चल तुला खायला नेतो आम्ही.
असं बरं, असं नका यार, असं करू
नको.
चल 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 चल, वडापाव देतो खायला.
नका ना का. अरे तुम्हाला वडापाव देतो आम्ही, आम्ही तुम्हाला खायला देतो.
ए, थांबा.
ए, काय कोण आहे?
काय काय भानगड आहे?
कोण आहे? कोण आहे?
तुम्ही कोण आहेत?
कोण आहे?
आम्ही कोण?
पोर आहे ती आमची बारकाली.
सोडा तुम्ही.
ए
मामा आहे मी, कंस मामा त्यांचा.
पोर आहे.
तू ओळखती का बाळा यांना?
नाही, आम्ही तिथं बसलो होतो तर आम्हाला घेऊन आले ते.
ते बळच घेऊन चालले होते तुम्हाला.
हा.
तुम्हाला लाज वाटतात का?
नाही, जी उपाशी होती लेकरं, म्हणलं खायला घेऊन जाऊ आम्ही आता.
हा, उपाशी होते का?
हा.
मग असे ओढे चालले ते घेऊन.
नाही, खायला घेऊन चाललो आहे ना मित्रा.
अरे काय काय
तुमची नियत काय ते तोंडावरूनच.
खायला चल. नाही हो, नाही हो.
हा, दारू पिऊन त्यांना बळच घेऊन चालले तुम्ही, लाज
आम्ही चांगली माणसं आहे.
नाही हो, हे त्यांचं सामान आहे आम्ही.
वाटतात का तुम्हाला? निघा.
हे काय
अरे मैं खाना
निघता का लवकर का पोलिसांना बोलू?
खायला देणार बाबा, आपण चांगलं करणार आहे माणसं हे काय.
बाळा कोण तुम्ही, कुठून आले तुम्ही?
काय नाही, इथंच आम्ही रोज भंगार गोळा करतो.
भंगार गोळा करतात?
हा.
आणि जेवले का तुम्ही?
नाही, भूक लागली आम्हाला.
मग अशा अनोळखी माणसासोबत कसं काय चालले तुम्ही?
तेच आम्हाला घेऊन चालले होते. आम्ही नाही.
बळजबरी घेऊन चालले होते का?
हा.
मग चला माझ्या घरी चला, आपण जेवण करू. हा, तुम्हाला जेव घालतो. ही पिशवी तुमचीच आहे का?
हा.
चला या. खुशी, हे खुशी.
काय हो? आणि हे कोण आहेत?
अगं ह्या आपल्या रोडला होत्या,
रस्त्यावर सापडले म्हणजे?
सापडल्या नाहीत पण ते म्हणजे अनाथच आहेत वाटतं.
म्हणजे? पण रस्त्यावर होत्या काय?
हा.
आणि हे तर भंगार गोळा करणार दिसतात मला, पिशवी पिशवी.
मग आपलं पोटा पाण्यासाठी करत होत्या, पण त्यांना भूक लागली होती, म्हणलं तर चला जाऊ दे, मग आपण त्यासाठीच घरी आणल्या.
हा मग ते बरं झालं आणलं. आजचं जेवण करा त्यांना, आपण जेवण करून पाठवू.
आजच नाही काय, आपण आयुष्यभर पाहू ना त्यांना काय.
काय चक्करला बिकारले काय तुम्ही?
मग काय झालं त्याला?
आयुष्यभर सांभाळायचं?
त्याला काय झालं मग?
अहो आपलं आहे का नाही आपल्याला काही? काय हे लोकांचे लेकरं सांभाळत बसायचंय आता? अनाथ लेकर काय मी घरी?
त्यांना गरज आहे त्यांना सध्या.
मग गरज आहे, मग मी काय करू?
कुणीच पाहत नव्हतं त्यांना. ते दोन दारुडे पिऊन आलते, त्यांना घेऊन चालले, ते विकला असं त्यांनी त्यांना.
मग मी काय करू? मी घरात ठेवू काय यांना?
अरे पाहू नंतर कुठेतरी दुसरीकडे शाळेत टाकू, काय 10-5 असते ते बरोबर त्यांना.
अनाथालय मस्त आहे तर तिकडे नेऊन टाका, जर तुम्हाला लय कळकळ येत असेल तर. मी काय माझ्या घरात घ्यायला मोकळी नाही कुणाला रस्त्यावर.
काय बिघडतंय त्याला?
मग कोणी आणता तुम्ही उद्याच्या रस्त्यावरच गोळा करून आणि म्हणता सांभाळ ह्यांना?
कोणी कसं त्यांना गरज आहे दोघींना, लहान आहे ते, त्यांच्या चेहऱ्याकडे तर बघ एकदा तू.
माझा चेहरा बघून सगळं सोडून द्यायचं का मी? द्यायचं का? एक काम करा, ह्यांना इथं ठेवा, मी जाते माझ्या माहेर. ह्यांना सांभाळीत बसा तुम्ही.
अरे तुला समजन का नाही, त्यांना जीव घालायचं राव आधी.
जीव घालते मी आजच्या पुरतं, जेवा आणि जा बाई, नाही उपकार करा माझ्यावर, नका माझ्या घरात येऊन राहू.
तुमचं म्हणणं नसून आम्ही जातो बाबा. मग काकाला माया आली म्हणून आणलंय आम्हाला.
बरं झालं काकाला माया आली. काका कुणाला घेऊन येते उद्याच्याला?
अरे त्यांना बाहेर शाळेत टाकले असतात, काय अडचण होती तुला?
बाहेर शाळेत टाकलं म्हणजे पैसे पाणी लागत नाही त्यांना, कपडे लागते लागत नाही.
किती पैसे लागते त्याला?
हा मग द्या, तुम्ही लय दान करू असताना तर द्या, सगळं त्यांच्यावर लुटा, मी काहीच म्हणत नाही.
आम्ही हात जोडतो हं. तुमच्या तर आमच्यामुळे भांडणं नको, आम्ही आमचं जातो. चल ग दीदी.
ते पोरीला अक्कल आहे. त्यांना मी घेऊन आलो होतो ना, त्यांची सोय लावून येतो.
जा, कुठं जायचंय ना तिकडे जा. उग कटकट, कोण बसलं नाही ह्यांचं इंग करत.
पोरांना म्हणलं राशन पाणी आहे का नाही खोली?
आहे ना.
आणि पोर शाळेतून आली ना, गावात बिवात सगळं त्यांना उपटा लावायचं.
नाही, घेतो त्यांच्याकडून आल्यावर, शाळेतून आले त्यांच्याकडून सर्व साफ करून घेतो.
हा. हम्म.
हो, नमस्कार साहेब.
नमस्कार.
हो, हे अनाथ आश्रम तुमचंच आहे ना? तुम्ही चालवता ना?
हो, आपलंच आहे ना.
दोन मुलींचं ऍडमिशन करायचं होतं.
अहो, आता इथं पहिलीच 20-25 पोरं आहेत.
बर.
त्यांची लई खाण्यापिण्याचे हाल चालले आहेत. पूर्वी लोक मदत करीत होती, आता तशी मदतीचा हात कोणी दाखवीत नाही.
काय करीन, माझ्यासारखे अजून एक दोघ जण बघतो की जेणेकरून ते तुमच्या आश्रमाला मदत करतील असे.
चालेल ना, पण
मी तर तुम्हाला कंटिन्यू यांचं काय असेल या दोघीचा खर्च दर महिन्याला मला फोन करून सांगत जा. दर महिन्याला मी तुम्हाला ऑनलाईन देईन किंवा माझ्या पद्धतीने तुम्हाला इथे आणून देईन.
तुमच्यासारखे असे दानशूर व्यक्तिमत्व अजून 20-25 जण आम्हाला भेटले ना, तर अजून लय चांगलं होईल. आम्ही ही अनाथ मुलांसाठीच चालू केलेलं आहे, पण आता आमची परिस्थिती नाही, लोक आम्हाला मदत करीत नाहीत पूर्वीसारखी.
हे तुम्ही तुमचा उद्देश तुमचा उद्देश चांगला आहे, तुम्ही लहान पोरांना सांभाळताय वगैरे, पण काय असेल ते माझ्या हाताने सगळं मदत करीन. बाकीचे बी एक दोघ जण बघतो, ते बी तुम्हाला मदत करतील. अजून काय पाहिजे तुम्हाला?
अजून काही नाही, आता आम्ही त्यासाठीच खोललेलं आहे. तुमच्यासारखी अशी माणसं भेटली तर 20 काय अजून 100 पोरं आम्ही सांभाळू.
चालतंय. आता काय करा, मी काय एवढे पैसे आणले नाहीत, हे तर 20,000 आहेत बघा, हे ठेवा तुमचे. हे दोन दोघांचे ऍडमिशन करा आणि जर लागले मला तर मला फोन करा, एक दोघ जण मी पाठवून देईल परत.
हं. मोजून घे रे. चालेल ना.
हा, यांच्याकडून काळजी करा, म्हणजे यांचं काही दुखणं बिखणं आलं तर मला फोन करा.
आम्ही त्यांना आमच्या स्वतःच्या मुलांसारखं जीव लावतोय.
बाळा राहत नाही तर हा हा, आता जाऊ नका कोणासोबत बरं का, इथंच राहा. आणि काय अडचण आली तर मग सराला सांग मला फोन करायला. जाऊ का मग मी? चला येऊ का सर?
हो चला, धन्यवाद.
हा, या. जेवले बाळांना तुम्ही?
नाही.
नाही जेवले?
नाही.
बरं, तुम्हाला जेवायला देतो. हा, काही काळजी करायची नाही तुम्ही, बरं का.
हा.
तुमचे आई बाप आता आम्हीच आहे.
हम्म. हा.
हा हा.
हम्म.
चला चला, जेवण वगैरे चला.
चला.
हम्म.
चल लवकर, उशीर होतोय आपल्याला, लवकर गेलं पाहिजे.
अगं पण आपण चाललोय कुठं?
हे बघ बाळा, लहान होतीस तू, काही गोष्टी तुझ्या लक्षात नाहीयेत. मी सांगते तुला आज. अगं लहान होतो ग आपण खूप, त्यावेळेस कुठं काय कळत होतं आपल्याला. लय परिस्थिती वाईट होती आपल्यावर. भंगार गोळा करून आपण अन्न खाल्लेलं आहे.
हा, तेव्हा आपण 10-10 रुपये गोळा करून आपण म्हणजे भंगार विकून वडापाव वगैरे खात होतो.
हो, बरोबर आहे. अगं घालायला कपडे सुद्धा नव्हते, असे फाटके तुटके कपडे घालायचो आपण. जिथं निवारा भेटन तिथे राहायचो आपण.
हो, पुलाखाली वगैरे आपण थांबलो होतो ना एकदा.
बरोबर. काही माणसाने आपला गैरफायदा घ्यायचा पण खूप प्रयत्न केला, पण वाचलो आपण प्रशांत काकांमुळं.
हा का? म्हणजे आपल्याला वसतिगृहात त्यांनीच टाकलं का?
हो, त्यांनीच आपल्याला सांभाळलं. आपल्या शिक्षणाची सगळी जबाबदारी त्यांनी घेतली.
आणि म्हणूनच आपल्याला त्यांचे आभार मानायला जायचंय.
हो चालेल, जाऊ आपण.
हम्म? आता समजलं आपण कुठं चाललोय?
हो समजलं आता.
समजलं ना?
हम्म.
जायचं मग?
हा जायचं.
चल.
प्रशांत, हीच घर आहे का पण?
हा, हेच घर आहे.
ओ प्रशांत,
प्रशांत कुठे आहे?
ओ, अर्ध किती पळून बिळून गेलं काय घराला कुलूप?
कुलूप लावलेलं आहे. कुळा.
काय हो, कोण तुम्ही?
तुम्हाला माहित नाही का आम्ही कोण आहे?
नाही.
कुठे आहे तुमचा नवरा?
असते ना, बाहेर गेले असते.
बाहेर का घरात लपून बसल्यात?
घरात कशाला लपून बसते ते? त्यांनी काय केलंय दावा?
काय सांगा, काय सांगा?
त्यांनी काय केलं आता, काय केलं ते सांगा काय मी.
म्हणजे काय झालंय काय?
तुम्ही बायकोच आहे ना प्रशांतजी?
हा.
मग त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का काय केलंय काय नाही, कसं खाता कसं राहता? घरदार तर चांगले बांधले, आपल्याच दिसतंय.
आपल्या ह्याच्या उभं केलेलं आहे ना आता.
हा बहुतेक माहिती.
आपल्या ह्याच्यावर म्हणजे ही आमची शेत होत त्याच्यात बांधले आम्ही.
शेत तुमचं होतं, पण त्याला शेतावर हे उभं करायला काय लागतं का नाही?
हे फुकट नाही उभं राहत.
मग ते आमच्या बाबांनी बांधलेलं आहे, म्हणजे माझ्या सासऱ्यांनी.
या.
अहो काय बोलताय, आमच्याकडून कर्ज घेतलेलं आहे त्यांनी.
कर्ज?
हो, 2 लाख रुपये कर्ज घेतलंय, ती बरी ना, आणि तेच 50,000 रुपये व्याज झालं, असे 2.5 लाख रुपये इथं.
2 लाख घेतले, 2 लाख.
अहो काय वाटतं का तुम्हाला? आणि 2.5 लाखात एवढं होतं का घर?
आयला.
आता आम्हाला काय, तुम्ही घरात घातलंय का बाहेर घातलंय का कुठं घातलंय?
का दुसऱ्या बाईला दिलं एखादा, आम्हाला काय माहिती?
असं काय तुमच्या तोंडाला येईन ती बोलू नका.
तोंडाला येऊ देऊ ना, तुम्हाला माहित नाही तुमच्या नवऱ्याने पैसे घातल्यात कुठं, काय केलंय?
आता त्यांनी घरी तर नाही आणले पैसे. माझा सासरा पर मरायला लागलाय हो, दवाखान्यात न्यायला पैसे नाही त्याला, आणि तुम्ही म्हणता पैसे दिले.
अर, दुसऱ्या बाईवर खर्च केलेला दिसतोय. तुम्ही बायकोच आहेत ना?
आता तुम्ही तुम्ही बायको बायला तुम्ही विचारा पाहिजे, त्यांनी तुम्हाला सांगायला पाहिजे होतं.
आपण घरात आलेच नाही पैसे, तुम्ही दिलेत हे काय सबूत आहे तुमच्याकडे?
अरे खोटं बोलती बाई असं रे, घरात दिलं नाही, घराच्या काय बाहेर गेलं काय पैसे मग?
मग तुमच्याकडे आहे का काय सबूत?
आमच्याकडे सबूत नसतं, आमच्याकडे जप्ती येते मग.
बरं ते जाऊ द्या, एवढ्या वेळेस जातोय. प्रशांत आल्यावर सांगा म्हणा ती पोर आली, ती कुणाचे पैसे घेतले ते देऊन टाका. आता जातोय, परत मोकळे जाणार नाही, सांगून ठेवतोय.
पुढल्यास मोकळे हाती नाही जाणार.
तुम्हाला सगळ्यांना घराच्या बाहेर काढीन आणि घराला कुलूप लावून जाईल. त्याला सांगा नीट. चल अक्षय, बघू परत कस काय देत नाही.
चल.
अरे देवा, यांच्याकडून पैसे घेतलेत ती बी 2.5 लाख रुपये झालेत. आणि कुठं गेले असतील पैसे? बाबाला नक्कीच मटक्याचा नाद लागला काय नो. मग मटका नाही तर जुगार तरी खेळत असेल, नाही तर एखाद्या बायाचा तर नाही नाद लागला. काय सांगतो तर काहीच येत नाही.
काय झालं?
काय झालं काय झालं? मला काय विचारताय काय झालं?
मग काय झालं?
तुम्हाला म्हणलं ना मामांना दवाखान्यात न्यायचंय, किती दुखत आहे त्यांचं.
अरे मग माझ्याकडे पैसे नाही, दवाखाना नेऊन काय करते?
पैसे नाही?
मग
अहो आता ती दोन पोरं आलती, ते म्हणले प्रशांतने आमच्याकडून 2 लाख रुपये घेतलेत आणि तुम्ही म्हणतात पैसे नाही, तर ते पैसे गेले कुठं?
कोणते पोर आले ते?
आलते दोघ जण, एकाचं नाव अक्षय म्हणला होता तो, फक्त अक्षय ऐकलं होतं मी.
छे, मी नाही कोणाकडून पैसे घेतले.
खरं बोलताय का खोटं बोलताय?
खरंच सांगतोय ना मग.
ते म्हणले पुढच्या वेळेस तुमच्या घराला कुलूप लावून जाणार आहे.
बघू पुढच्या वेळेस काय ती.
पुढच्या वेळेस म्हणजे?
मग
अजून मी खरं सांगताय का कुठं उधाळले तुम्ही बाहेर नेऊन?
कुठं कशाला होतोय?
माझं दवाखान्याचं काय तुमच्या डोक्यात आहेस का नाही?
अहो बाबा तेच बोलत होते आता मी त्यांना म्हणलं बाबांचं इतकं दुखत आहे, त्यांना दवाखान्यात नेऊ, ते म्हणतात माझ्याकडे 1 रुपया नाही, आता काय करायचं?
तीच पैशासाठीच गेलता, आता कुठं पैसे नाही भेटले, आता काय जीव देऊ कुठं मग?
आणि दोन पोरं आलते आता, ते ते म्हणले की 2 लाख रुपये घेतले ह्यानी आमच्याकडून.
बापाला तुम्हाला दवाखाना करायला पैसे नाही, एवढं लका करताय, कुठं जाताय कुठं तुमचं?
मी तीच म्हणते कुठं जाताय कुठं?
कोणाचे पैसे घेतले?
कोण दोन पोरं आलते आता, ते म्हणले पुढच्या वेळेस आलो ना तर घरावर जप्ती आणू आम्ही.
काय म्हणा तुम्ही काय?
घेतले ते पैसे देईन मी नंतर.
कुणाचे घेतले होते आणि कशासाठी घेतले होते?
घेतले ना, माझे काम होतं ते.
कसलं काम?
होते एक काम, तुला सगळं सांगत बसू का?
मग सांगाय नको घरातल्या व्यक्तींना सांगाय नको का?
तुला सगळं सांगत बसतो.
बाहेरच्यांना सांगायचं काय?
तेवढंच काम धंदा आहे मला.
मला नाही वाटत तुमच्या माझा दवाखाना होईल मग.
हो बाबा, तुम्ही जा बरं, कुठं जायचं तिकडे जा.
सरकारी दवाखान्यात जाऊन ऍडमिट होतो.
हा जातो मग, माझ्या नाही म्हणणार तुम्ही दवाखाना बिवखाना. इथं माझ्याकडे मला खायला पण अन्न खायला पैसे नाहीत.
तुमची चुकी नाही रे, सगळं तुमच्या हवाले करून बसलो ना, नाही तर कशाला माझ्यावर तरी वेळ आली असती. हा.
जा तुम्ही कुठं जायचं तिकडं, आणि तो जरा तोंड बंद ठेव.
माझंच माझं तुम्हाला आडवं झाले ना, माझं मीच काहीतरी करतो माझ्या जीवास.
जाओ तुम्ही कुठं जायचं आणि कुठं ऍडमिट व्हायचं हो तिकडे ऍडमिट.
पण कुठं जातील ते बाबा तरी?
कुठं जाते बघते त्यांचं ती.
आता हे कोण?
काय झालं?
तर हे कोणाला
हे का चाललेत बाहेर?
ह्यांचे बी पैसे घेऊन ठेवले काय तुम्ही?
हा, आमचे पैसे?
नाही, मी नाही ओळखत त्यांना.
काय चालवलेलं नाही.
असं काय करतो प्रशांत काका तू? आम्हाला नाही ओळखलं का तू?
अरे
नाही.
बाबा, कसे आहात तुम्ही? तुम्ही बरे आहेत ना?
काय बरं आहे आणि कशाचं काय, आता फक्त शेवटचे
पण
तुम्ही कोण पण?
दिवस मोजतोय.
ह्या दोघी कोण?
काकी, तू कशी आहेस?
मी बरीच आहे, ठणठणीत आहे.
सगळं व्यवस्थित चालू आहे ना? वाटत तर नाही सगळं व्यवस्थित चालू आहे. कसलं टेन्शन आहे का?
सारं टेन्शनच आहे बघ.
पण तुमची ओळख सांगा, तुम्ही कोण येत, मी तुम्हाला काय ओळखलं नाही.
तिथं आहे ना, फक्त आता आमच्याला आम्ही ना भीक मागायची अजून फक्त बाकी नाही तर काय खरं नाही बघ, घरात पार वाटोळे झाले.
अरे, काय झालं बाबा?
काय
बसा तुम्ही खाली बसा.
आजारी आहे ती.
हा का?
दवाखान्यात न्यायचं होतं पण पैसे काय ऍडजस्ट झाले नाही म्हणून राहिले.
बापाला दवाखान्यात न्यायला पैसे नाही, लोकांना पैसे काढीतून कुठून घालतोय त्याची त्यालाच माहिती.
अरे तुम्ही का पैसे देताय पण?
हे घ्या पैसे. हक्क आहे आमचा म्हणून आम्ही पैसे देतो.
अरे पण मी ओळखलंच नाही तुम्हाला.
प्रशांत काका, मी अक्कू. अक्कू.
लहानपणीची ती तुम्ही एवढे मोठे झाल्या.
हो.
अरे बापरे.
ते भंगार गोळा करणाऱ्या पोरी ते.
बघ तू हाकलून दिलेल्या पोरी.
काकी, हे घे.
नाही पण
घे धर, घे पैसे.
अरे लेकरांनो, तुमच्या कष्टाचे पैसे आम्हाला कशाला रे, काय आता हं?
बाबा, प्रशांत काकाने काय आमच्या कमी खर्च नाही केला. अहो हे तर काहीच नाही हो. आम्ही तर त्याचे ना बाप जन्मात कधी उपकार फेडू शकत पण नाही. पण जेवढं आमचे चिन्ह होईल तेवढं देतो.
तुम्ही काय करतात आता?
मी इंजिनियर आहे.
आणि मी बँकमध्ये मॅनेजर आहे.
अरे अरे.
ते जे कर्ज घेतलं होतं यांच्या शिक्षणासाठीच घेतलं होतं.
मग आम्हाला सांगून तर करायचं ना.
अरे तुला काय सांगायचं, तू त्यांना आलेल्या पावलानं हाकलून दिलं. काय सांगायचं तुला त्यांना? जीव सुद्धा दिला घातला नाही त्यांना तू.
त्या लेकरांना आधार दिला, त्याच शिक्षणाची जबाबदारी तो त्या लेकरांना जा नाही ते आले ना.
आपण बाबा आपल्याला घरी कमी पडत होते म्हणून मी त्यांना थांबून नाही दिलं ना.
हे पण आता त्यांची अडचण होती. अरे वेळ कुणावर येत नाही, वेळ सगळ्या येत असती बघ. मग आपण थोडस शांत डोकं ठेवून जेवढं जमन तेवढं एकमेकासाठी केलं पाहिजे ना आपण.
हे बघ काकी, आम्ही तुझ्याच मुली इथं.
चल.
आम्ही कुठं दुसऱ्या पारख्याच्या इथं. काका म्हणजे बाप, काकी म्हणजे आई, हो ना?
चला.
आणि ना आपण सगळं व्यवस्थित करू. तसंही मला 1 लाख रुपये पगार आहे आणि हिला पण आहे.
हो.
सगळं व्यवस्थित करून टाकू आपण.
परमेश्वराने.
पहिले बाबांना आपण ऍडमिट करू हा. आणि एक काम करते, मी लोन घेते वाटलंच तर. लोन नाही, मी माझा पगार आहे एक्स्ट्रा मागून घेते आणि ते कर्ज वगैरे ना ते फेडून टाकू आपण.
हो, लगेच फेड.
हा.
काही खाल्लंय का लेकरांनी बघा त्यांना खाय.
कर त्यांना आता तरी काहीतरी खायला कर.
हा करते.
हे घे काका. पहिले बाबांना डॉक्टरकडे न्या.
चला.
बाबा व्यवस्थित जा.
तुम्ही जावा, मी त्यांना दवाखान्यात नेतो.
हो, काही लागलं तर फोन कर काका.
हा.
पोरींनो मला माफ करा.
हे काकी,
माफी कशाची मागताय?
हा चुकलं.
आई कधी मुलींची माफी मागते का?
हो.
नाही ना? मग
आज तुम्ही नसता तर अख्खं उद्ध्वस्त झाला असता. आज तुम्ही आल्या वेळेवर धावून, देवानेच पाठवलं असेल तुम्हाला.
हे बघ, मागच्या वेळेस आमच्या पण वेळ होती, त्यावेळेस तुम्हीच आला ना आम्हाला धावून. मग तसं यावेळेस आम्ही आलो, त्यात काय एवढं. चल आता आम्हाला काहीतरी करून खाऊ घाल. भूक लागते खूप. चल गं. हो.